चला नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. मी सर्पमित्र विशाल गायकवाड. आपल्याला एका ठिकाणून कॉल आलेला आहे, तिथे माकड टीममधून बाहेर निघले का काय झाले काही कळालेलं नाही. बघा मित्रांनो, आपण तिथं आलेलो आहे आता स्पॉटवर. तर त्यांची एक टीम राहते, ग्रुप राहतो ना, त्यामधून त्याला बाहेर काढलं गेलेलं आहे, असंच काहीतरी झालेलं आहे. तर आणि एक एकांत झाल्यामुळे तो थोडा अशक्त झाला आहे आणि काही खातपीत वगैरे काही नाही आहे. एका ठिकाणी जागेच जागेवर झाडावर असा सून बसलेला आहे बघा मित्रांनो. तर ह्या सरने आपल्याला कॉल केला होता, त्याचा जीव वाचला पाहिजे म्हणून. तर आम्ही इथं आलेलो आहे, पण तो झाडावर वगैरे इकडे तिकडे पळतोय. तर बघा पुढं मित्रांनो, आपण त्याला कसं रेस्क्यू करतो तर, आणि पूर्ण व्हिडिओ बघा एकदा.
बसेल तो. हा तिकडे बसेल.
झाडावरून झाडून पहा ना, जाऊन झाडून जाऊन पहा.
काडी बीडी देऊ का?
पाईप दे.
काडी बिडी ते काय नाही.
तर बघा मित्रांनो, त्याला पकडण्यासाठी मला झाडावर चढावं लागलं, पण तो थोडा घाबरत असल्यामुळे आता तो तिथून निघत आहे. तर बघूया आपण पुढे कसं रेस्क्यू होतो. तो तिथून पळायला बघा मित्रांनो. तर आता त्याच्या मागे कुत्रं लागल्यामुळे तो थोडी स्पीड वगैरे फास्ट घेतली. तर त्याला असं पकडणं शक्य नाही, आता जाळी वगैरे काहीतरीच आणावं लागेल.
नाही.
त्याला मग त्याच्यावर झोपलंय ते. ते पलीकडला माग.
मित्रांनो बघा, तो एका बिल्डिंगमध्ये येऊन बसलेला आहे. तर आपण त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करू, पण तो एक वानर आहे, म्हणजे वानर असल्यामुळे तो डायरेक्ट अटॅक करू शकतो आणि मेल जातीचा माकड आहे.
चावन ते भरोसा नाही त्याचा.
विमान आहे तो.
बिमार आहे ते.
बांधायचं मग त्याला.
जाळी आहे का तुमच्याकडे डुक्कर पकडायची?
नाही ना.
डुक्कर पकडायची जाळी आता लई लांब जावं लागेल, 60 किलोमीटर.
फासा बांधत आहे ना आपल्याला, डुक्कर पकडायचा फासा.
असं का?
हा.
अशा थोडी पकडल्या जाते.
सगळं जाऊ दे एकदा.
असं गळ्यात टाकून असे रस्ते हातात राहते.
बिमार आहे तो.
बिमार आहे ते, अशक्तपणा आलेलं त्याच्या अंगात.
तो झापून खाता यानं पडायला लागले.
हा.
मित्रांनो, त्याला असं पकडणं शक्य नाही, तर त्याला आता जाळी वगैरे पिंजरा जाळी वगैरे तयार करावं लागेल. तर आम्ही आलो आहे वेल्डिंगच्या दुकानामध्ये मित्राच्याच. राहुल दादा आम्हाला जाळी बनवून देत आहे. तर आम्ही आता ही जाळं वगैरे घेऊन तयार करून लवकरच त्याला पकडण्यासाठी जात आहे, कारण की त्याची तब्येत वगैरे पण ठीक नाही आहे. तर बघा मित्रांनो, जाळा तयार झालेला आहे. तर आम्ही आता रेस्क्यू करण्यासाठी त्याला जात आहे. बघा पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये.
डॉलर आतमध्ये हो. बघा, हा डॉलर बाहेर आला. याला घाला त्याच्यात, याला टाका. <laughs>
पोरत का रे वर कृष्णा आहे का वर माकड? हा गर्दा करू नका, खाली या इकडे आले तर धरायला.
हावले मागोय.
तर मित्रांनो, आपण आलो आहे त्या ठिकाणीच पहिल्या, ज्या ठिकाणी आपल्याला माकड पकडताना थोडा प्रॉब्लेम झाला होता. तर आपण त्याच्यासाठी लगेच अर्ध्या तासामध्ये एक जाळी बनवून आणलेली आहे. म्हणजे ही आमच्याकडे अवेलेबल नव्हती पहिले, पण आम्ही आता कॉल जास्त झाल्यामुळे आता जाळी वगैरे लागणारच झाली, कारण की रिस्क असते याच्यामध्ये पकडणं म्हटलं तर डायरेक्ट अंगावर पण अटॅक करू शकतात ते. त्यामुळं पहिले आपल्याला पण आपली सेफ्टी बाळगावं लागते. बघा मित्रांनो, तर तिथं कोपऱ्यात बसलेला होता तो, तुम्हाला दिसणार नाही बघा तो, एकदा थोडंही झाल्यावर पुढे येईन बघा मित्रांनो तो. तर तिथून तो हुकले गेला, तिथून पकडता नाही आला आपल्याला त्याला. तर निघलेला आहे मित्रांनो तो, पळत चांगला पळत आहे वगैरे, पण त्याला त्याचा त्रास तो दुसऱ्याला कसं सांगू शकणार. तर बघा मित्रांनो व्हिडिओ आता.
हा इकडून इकडून म्हणते.
इकडून ये. पलटीचा नाही आला तिकडून, पलटीचा नाही आला.
ऐ. हो, त्याला इकडे करतो ना.
आणि इकडे जाळे शिवाभाऊ, जाळे ना.
काय करायचं?
आणि इकडं.
थांब रे.
धरलेली आता कुठे नाही जाते.
पत्राला पाय लावले त्यानं.
पत्रावर जातात कोण का नाही? मी जातो.
पहिले कोण जावं लागणार.
पत्रावर जाऊ शकतो धरा.
पत्रावर पलीकडून जावं लागेल.
हे इकडे एक मिनिट सोड.
जाणार नाही ते, जाणार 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 नाही ते. झाकाट देऊ त्या पैसे तो देतो टाकून त्याच्यात. इथे इथं उभा राहा. हा.
असं जावा रे खाली.
त्याला मासाचा आवाज नाही बिलकुल.
पण त्याच्या मागाचे घर का मग?
हे जाईन ते.
अरे ते पलीकडे दोन्ही त्याच्यावर.
दोन आहे.
मग
अरे बा.
त्याच्या माग बी एक मावळ आहे. त्याच्या माग, त्याच्या खाली बा.
बघा तर मित्रांनो, तो पहिल्याच झाडावर आलेला आहे. जिथे तो पहिले बसलेला होता वापस तिथंच आला. आम्हाला खूप प्रॉब्लेम झालेला रेस्क्यू करण्यासाठी. तर बघा मित्रांनो, कसं रेस्क्यू केलं आम्ही. खूप परेशानी पण होती याला रेस्क्यू करता करता. झाडावर पण चढावं लागतं बघा. आता त्याला खाली यायची वाट बघत आहे, पण तो किती वेळ झाला खालीच येत नाहीये.
अरे तो धरला गेला असा बांधून टाकला
गाडी आता गाडी बंगल्यात.
गाळ्यात.
गाडी.
मी धरून दिला, डायरेक्ट धरला असता मी त्याला.
गाडी कशी काय करा, टच करा ते पळत ते खूप.
कशी धरा होती
ते कुठला म्हणते नवी
घ्यायला पाहिजे.
ए यार, शिकून नाही रे, दगड करणार नाही.
ए व्हिडिओ का सर्प मित्र भाऊ.
लंबी गाडी का बांबू आणि
काडी देणार रे.
मारलं त्याला ना
ए सोन्या फासून त्याला.
हात टाकत त्याच्या हातात वळ ना.
खाली आलं तर आपण धरू द्या. अरे
आला बागा लागला.
खाली रे, खाली ना. हा हमला करून तर डायरेक्ट हमला.
रुमाल घे सागर. घे, घे, पुढं पुढं.
हा हा धरा धरा आणि आमच्या अंगावर उडी मारू दे त्याला.
ते घे ना पण.
शेपूट वर करता.
धरा बा, मी पतंग देतो रे बा.
तू झाडावर चढायला पाहिजे दादा, त्या फांदीवर उभा राहायला
धर.
ए आलं ना हे
पाहिजे.
हा तुम्ही सर्पमित्र लोक आहेत.
जमलं कार्यक्रम.
सर्प मित्र आहे आम्ही, थोडी माकड मित्र आहे.
आपण हनुमानवादी चला.
भैया ते बांबू घे, आण ना मोठे.
एक मिनिट थांबा. थांब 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 थांब. शेपूट धरू लागलो मी आता.
वर गेले का त्याला? ए अरे ते बांबू कसं टाकला आकाश तिथं?
ते असं या जाळ्याचं नीट करून ठेव ना ते.
करायचा बामण हाकलं.
लाव बांबू लाव आता.
डुक्कर फासा लावतोय बांबूला.
हा, तसं.
गुन्हा ए गुन्हा फासा लावतोय.
खालून घेऊन जा ना
पुन्हा फास लाव त्याला.
ए नको रे, नको नको, तस नको करू.
हा लाव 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 लाव
आता चिडन आमच्यावर केलं रे बाबा, आम्ही वर आहेत.
लाव लाव.
इकडून लाव. हा पलीकडून
हा काय करतोय रे आता मुंडक्यात घालायला.
कर कर.
ए अरे मवळ उठून चावण माशा यार.
इकडून कर ना, इकडून
इकडं आण आकड्या.
हा इकडून कर तू.
इकडं आण.
इकडून कर ना.
तुम्ही पक्के का पुरं धरणार आहे सगळे? पक्के का? खाली उतरा, मी त्याला गाडी काढतो.
अंदर.
नाही रे ते बरोबर आहे.
मागून
कशी जाळी म्हणजे उलटी टाकायला का सीधे टाकायला ते?
ए, ए, भाई तिकडे.
इथं ये थांब थांब थांब.
इकून इकून जात होते, मी जात होते तिथं.
इथं अटकली. टाका आता.
हा गेलेलं ते आता.
हा.
पलटी करावं लागेल ना आता तिला.
नाही नाही गेलेलं आता खालून त्याला ते
पलटी ना करत त्याला.
एक मिनिट,
आता ते खूप फसून जात त्याच्यामध्ये आता.
गेला तर गेला, बरोबर गेला.
कन्फ्युज होऊन जातं त्यात.
पलटी करावं लागेल ना तिला.
वडा वडा ते आकडा वडा आता.
नाही नाही, तसंच राहू दे, डायरेक्ट जायचं तिथं.
नाही ते बांबू कुठे? बांबू लाव इथून खालून बांबू लाव, म्हणजे वरती जाईन ते.
हा बामू.
त्याच्या मागून अलग लावा.
बापा आहो ना तुम्ही बरोबर पलटी कर.
हा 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 इकडून लावा, इकडून.
हा हा ते खालून डायरेक्ट खाली बॅग मारायला ते.
थांबा थांबा थांबा
हा आता बसलं ते, आता बसलं. एक मिनिट हा.
थांबा थांबा, इकडं इकडं.
अरे निघाला.
फटक नाही ते.
खाली माकड.
अरे जाळी आणू ना. अरे जाळी जाळी, थांब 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 थांब, एक मिनिट एक मिनिट, टाकणार जाळी.
बघा मित्रांनो, मिशन सक्सेस झालेलं आहे आपलं रेस्क्यू. आता त्याला जाळीमध्ये पॅक केलं. जाळी जरा जुनी होती म्हणून त्यांना थोडी फाडायची प्रयत्न केले ते.
तुला आशीर्वाद लागेल. तू नीट झाली, तुला आशीर्वाद लाग.
इथं विशाल भाऊला बाईट करतो पाहतो.
कसलं?
आता आम्हाला फॉरेस्टची गाडी येऊस तर थोडं असं धरून ठेवणं आहे त्याला.
ए अरे ते व्हिडिओ मध्ये येशील ना रे.
हा चावलं ते जाळी सावलीत घ्या लागेल.
हा चालू आहे रे.
हा मग
दात लागला का?
दात पॅन्ट
ती पॅन्ट सुद्धा फाडली ती.
दात एवढा ते घुसला नाही आता.
दोरी आणून, ती दोरी आणलेली ना आपण.
दोरी आणा, दोरी दोरी.
चाव पायाला चाव.
कर खाता टाकले.
त्याचे हात बांधा व्यवस्थित, पाय बांधा.
ते सगळं बांधतो अरे नाही, ते घाबरलं ते. तसं करू नका, त्याला येड चाळी नको करू.
नाही नाही, ते शेपूट आतून घालून राहिलं तुम्ही. दोरी घ्या, दोरी. गाडी बोला, फोन कर त्याला.
मोबाईल थांबा एकदा बांधू दे.
नाही रे, तुला अड्डा रे ते
हा भाऊ, ते डायरेक्ट धरून राहिलं. दात लागला वाटतं मला.
लागलं तुला जरा.
लेडीज येतो नाही. हा थांबा थांबा.
हे वडा, ही वडा पलीकडे, वडा वडा पलीकडे.
झालं, पॅकच झालं ते आता.
हे हाड.
अरे हात कसं काय आला? फाटली कधी?
फाटली वाटतं ती. नाही, एक जागा हात हे होतं, जागा होती काढायला.
हा हा हा, पुरत नाही चला.
जाऊ दे, पुरत नाही अर्धे. फोन लावू दे राहुल, एक मिनिट सावलीत घ्या.
पण ते घुटमाळल्यावर झालं ना आता.
नाही नाही, काही होत नाही. जाईन ती ती का पण चांगले
नका मारलं रे, चावलं कुठं?
तिकडे टाकता का व्हिडिओ मध्ये?
खालून घाला, खालून खालून डोक्यात घाला.
नाही, मी काय म्हणतो,
काय म्हणतो? खालून डोक्यात ना, वरून सोडलं तर टाकून द्या सध्या असं.
पहिले ते कपडा टाका त्याच्यावरचा. सध्या टाकून द्या. पहिले सध्या टाकून असं पिंजरा.
हा, गाडी गाडी येईल का? घाबरले यार ते. खाव ना यार भाई यार.
बस आता काय ताण नाही. म्हणजे जाई सगळं पळायलाच चालतं आपल्याला.
नाही, आता नाही फाडते रे ती.
बस बस, तेवढंच पाहिजे होतं, बस झालं.
एवढा काय डचकाला?
ते बाय का दाखवून
ठीक आहे ना.
जमलं जाई फाडून टाका ती. त्यांना घेऊ जाई फाडून टाका.
तो आणि सांग, तो बोलला ते मंत्राचं बॉडी काढे म्हणून तुला बोललेला.
राहू द्या बस,
राज्य मंत्राचं बॉडी काढायची सांग समजून त्याला.
मागे या द्या असं दाबून घ्या.
तो बोलल्याच्या बाद मग बोललो मी त्याला भाषण त्याला.
सरळ करा, सरळ करा. बस बस, राहू द्या बस. पिंजरा काढून घेऊ मला.
त्याची अवस्था पाहून एखाद्याला जर डसलं मग तेच जबाबदार कोण?
मला डसलं ना.
मग आता याचं कसं करावं?
दात लागले त्याला, घुसले आतमध्ये.
आता याच्या बदले एखाद्या लेकराला जर डसला समजा ओपन मध्ये, तर ते मेल असतं काय त्याचं कोण जबाबदार असतं?
पण आता आम्हाला आमची जबाबदार कोणीच नाही ना.
आपण पगारी चालू आहे आपल्याला
नाही.
तुम्हाला भेटतंय काय?
काहीच नाही.
नाही नाही, काहीतरी असं मला स्पष्ट सांगा.
याच्यावर घ्यायचं याच्यामध्ये. नाही नाही, काहीच नाही.
असं तर सांगितलं असतं ना पांडू.
असलं तर सांगितलं. आम्हाला आता सध्या देवमूर्तीहून फोन यायला लागले, तिथं साप जाळीत फसलेला आहे.
ए भैया, त्याला पाणी पाजत होतं.
खाली काय
नुसतं जायचं हे करून.
हा इथेच राहतो.
थोडं इकडे करून पिंजरा मग.
काय नाही करणार
आता शांत झालं ते.
आता खोलावं लागेल का त्याला?
नाही.
आणि त्याला काय पगारी तुम्ही त्याला बोलले ते?
हो.
ते पगारी आहेत ना ते? ते पगारी आहेत ना ते?
हो.
ते पर्यटन याच्यातून असतील ते खात्यातून.
नाही, ते लागतं निघाले ना बस लास्ट.
वरची काढून घ्या, कपडा काढून घ्या, खालची जाळीतून असं टाकून द्या. दात लागलं बाहेर. असं इथं असं पाय ठेवला होता ना, तर त्यांनी डायरेक्ट पायाला धरलं.
रक्त निघलं ना त्याचं?
मग इथं बी चालू आहे का? किती खाई का?
इंजेक्शन.
तुम्ही चिटकून घ्या डायरेक्ट.
इकडून निघाल ते शिव भाऊ.
तुम्ही घ्या ना पुढे घ्या ना.
हा, अरे भाई पुढं फाटलं हे.
ढकल ना, ढकल पुढे घेऊन त्याला.
आम्हाला लगेच दवाचा टाका लागेल ना त्याला.
इकडून निघा, जाळी लावून भाऊ.
अरे ते आधी खोल ना रे.
थांब थांब थांब.
अरे लोट ना भाई.
सावंत
अरे खोल आधी त्याला, ते मुंगा खोल.
ती जाळी घ्या ना, ती जाळी घ्या ना दुसरी.
जाळी कुठे दुसरं?
अरे पहिले आतमध्ये टाकून द्या रे भाऊ त्याला.
नाही ना, इकडून जाळी लावा लागेल ती.
हे खोला तुम्ही, गाठ खोला तुम्ही. तुम्ही शेपूट धरून राहा आणि गाठ.
अरे ते मुंगा खोलला का ते आतमध्ये चालले जाते ते.
हा.
ते खोललं की आतून जात तुम्ही.
नाही ना, नाही गेलो तर मग बाहेर गेलो बाहेर.
नाही नाही, बाहेर पळत नाही.
नाही जाते ते.
ए भैया बाहेर
लाव रे भाई, जाळी लाव ना यार त्याला.
तुम्ही पाय पर.
इकून इकून ढकलून ठेवून त्याला तिकडे.
ते काय इथून जाळी लावा ती काऊन ती
त्याला एक काम करा, थोडं.
पलीकडे ढकल, पलीकडे ढकल त्याला.
अशी जाळी लाव त्याला, तिकून लाव ना हात भाई, तू काऊन एवढं व्हायला.
अरे ढकल आतमध्ये त्याला, त्याला ढकल आतमध्ये.
आता त्याला ते ढाकलेलं नाही, पण हे बांधलेलं नाही तिथं.
हा मग काढा, हे काढू द्या ना ही जाळी.
थोडी अशी सोडली ना.
बावचळसारखं करत होतं काय लय?
लय बावचड्याने
लय येडे, लय लय परेशान केलं त्याला.
हं? सावाचं लय वाटतंय, लय बेकार आहे ते.
लेकरा बिकरा धरला काय झालं तर ढकलला पहिले कोण आतून
हे बांधले ना, हे खोलावं लागते पहिले.
ही जाळी अशी राहू दे म्हणजे इथून निघून
त्याच्या ढोंगाला ते जाऊन उचलून असं फेकून दे आतमध्ये, खोलत पैसे त्याला.
जाळी पॅक करायची.
हा, आत राहतो तसं. बाहेर राहतो तसं.
अरे रे
एवढ आहे.
धरीन ते हा, आता मोकळं झालंय.
आता घेऊ.
थांब, तू तू ये.
असं
शेपूट शेपूट.
मी बी लागतो वाटते कामाला, मीच लागून जातो त्याला हे वाटते.
बिना पैशाचे. अरे बिना पैशाचे.
तर मी बी बिना पैशाचं काम करतो.
त्याला लागेल तर काहीच नाही काय मग.
एवढं मारायचं नाही.
लागेल काहीच नाही, तब्येत खराब आहे, यांना परेशान करायला तिकडं दुसरं काहीच नाही.
या गुंगेले ते ज्यादा
बिमार झालं.
पाण्याची वाट ठेवायची ना तिथं असे.
नाही, काहीच नाही करू.
पाणी अजून. हॅलो.
धर.
पहिले म्हणलं शेपूट काढते शेपूट.
अरे शेपूट दबले रे भाई त्याची.
नाही नाही, ढिल्लेचे ढिल्लेचे.
काय काय?
बसला मस्त झोपलो ते.
10 मिनिटात यायला वाढणार. हो का? 5-10 मिनिटात येईल म्हणलं.
दामी नाही.
अरे हे धरा नसतोय. हो.
इकडे घ्या ना, इकडे घ्या ना पुढे.
पिंजरा खाली घ्यायचा का तिथं वरून?
नाही, वर पण चालू आहे.
हो.
कर वरती.
गेलं पाण्यात रट्टे दे त्याला दोन तीन येणं आपल्या अंगावर.
कर वरती ते. वर चढ एकदम वर.
थोडं खाली घ्या त्याला. तिथे त्याला खाली घ्या. कुठून निघत ते बाहेर जाईल. खाली घ्या ना.
खाली नको विचार बघा.
ठीक घ्या ना गाडीची.
जाय भो, ए भो, जाय जाय. नाही यार, आम्हाला जायचंय. जाय जाय. हा, आता कसं बोल.
काही नाही करत ते.
हो ना, हो ना, हो ना.
जाय भो.
नाही करत ते. काय करत.
चला तर मित्रांनो, आपण ह्या वानराला रिलीज केला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आपल्या चॅनलला नक्कीच करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. आणि लवकरच नेक्स्ट व्हिडिओ येणार बघा मित्रांनो.